रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मंडळी, बिलकुल वेळ न घालवता आज आपण अतिशय सोपी, झटपट आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे हादग्याच्या फुलांची भाजी. भाजीसाठी मी इथे 3 चमचे हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता आपण हादग्याची सर्व फुलेही निवडून घेऊयात. ही फुले निवडताना ह्या फुलांच्या मधला हा जो भाग आहे ना, तो काढून टाकायचा. या भागाला आमच्याकडे कावळा म्हणतात. हा कावळा न काढता भाजी केली तर ती भाजी कडू होते, त्यासाठी हा भाग आपण काढून टाकणार आहोत. याच पद्धतीने मी ही सर्व फुले निवडून घेतली आहेत. हिवाळ्यामध्ये ही फुले बाजारात आपल्याला बघायला मिळतात. गावाकडे तर ही फुले अगदी सहजरित्या उपलब्ध होतात. चला तर मग आता ही आपली फुले निवडून झाली आहेत आणि त्यानंतर ही फुले मी आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसूण, 5-6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून याचं एक वाटण तयार करून घेणार आहे. आता गॅसवर कढई चढवून त्यामध्ये 1.5 पळी तेल घातलं आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. त्यासोबतच हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं जे वाटण तयार केलं होतं ना आपण, ते टाकायचं. नंतर थोडीशी हळद टाकायची आणि हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं परतून झालं की आता त्यामध्ये मी घालणार आहे हादग्याची फुले. ही सर्व फुले घातल्यानंतर आता मी यामध्ये घालणार आहे हरभऱ्याची डाळ. या डाळीमुळे भाजीला छान चव येते. तुम्ही या डाळीऐवजी मुगाची डाळ देखील वापरू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घालून या भाजीवरती झाकण ठेवून चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे. या भाजीला शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता आता ही भाजी चांगली वाफळल्यानंतर या भाजीला किती पाणी सुटलं आहे. पुन्हा यावरती झाकण ठेवून मी ही भाजी चांगली शिजवून देणार आहे. इकडे मी मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत आणि त्याची जाडसर पूड तयार करून घेणार आहे. हा शेंगदाण्याचा कूट आता या भाजीमध्ये चांगला घालून परतून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजी चांगली चवदार बनते. ही रानभाजी एकदा तुम्ही अवश्य करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. ही भाजी तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी याबरोबर खाऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.